निर्भिड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
लाल, केशरी आणि क्वचित पांढऱ्या रंगाच्या फुलांनी बहरलेली पळसाची झाडे सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. विदर्भातील विविध भागातील डोंगरदऱ्या आणि शेताचे बांध फुलांनी लगडलेल्या पळसाच्या झाडाने शोभून दिसत आहे. बुलढाण्याला लागून असलेल्या राजूर घाटातील चित्रही सध्या असंच काही आहे. पाहूया आमचा हा स्पेशल रिपोर्ट. शिशिराची थंडी ओसरायला लागली. पानगळीने उघडी पडलेली वृक्षराज नव्या पालवीचे लेणे अंगावर मिरवायला लागली की वसंताची चाहूल लागते. या वसंतात रंगांची उधळण, रंगोत्सव सुरू होतो निसर्गाचा. शिशिरात बोडक्या झालेल्या शेताला केशरी लाल रंगात नाहू घालणारा पळस बहरला आहे. वसंताचे स्वागत करण्यासाठी नटलेला पळस चोहीकडे पाहण्यास मिळतोय. झाडाच्या प्रत्येक फांदीवर लगडलेली फुले विस्तवाच्या गोळ्यांसारखे दिसत आहेत. 20 ते 25 फूट उंच असणाऱ्या पळसाला संस्कृतमध्ये पलाश म्हणतात. याचा अर्थ फुलांनी डवरलेले झाड असा होतो. पळसाची फुले ही सरस्वती आणि कालीमाता या दोन्ही देवींच्या पूजेसाठी मुद्दाम भक्तिभावाने वापरले जातात. कुठेही गेलं तरी पळसाला पाने तीनच अशी म्हण प्रचलित आहे. पळसाची पाने ही फार उपयोगी आहेत. पूर्वी या पानांपासून मोठ्या पंक्तीला जेवण देण्यासाठी द्रोण आणि पंधरवळ्या बनवल्या जातात. आता काळ बदलला तरी त्याचं महत्त्व कमी झालेलं नाहीये. पळस हा डोंगराळ भागात किंवा शेताच्या धुऱ्या बांधावर दिसणारा वृक्ष आहे. त्याची उंची जास्त नसते आणि तो पानगळी वृक्ष आहे. खोड आणि फांद्या वेड्यावाकड्या असतात, तर साल खडबडीत राखाडी रंगाची असते. पाने आकाराने मोठी असतात, म्हणून त्याचा द्रोण पंधरावळी बनवण्यासाठी वापर करतात. सर्व पाने गळून गेल्यानंतर पळसाला फुलांचे घुमारे फुटतात. सध्या पळसाची झाडे लाल, केशरी, भगवा आणि पिवळा अशा रंगांच्या फुलांनी लगडलेली दिसत आहेत. शेतात जाणाऱ्या प्रत्येकाचे लक्ष वेधून घेताना तो दिसत आहे. बहरात आलेला पळस तर अक्षरशः ज्वालेसारखा दिसून आला आहे.
की वसंताची चाहूल लागते. वसंताची चाहूल लागली म्हणजे पानं फुलं बहरायला लागतात. फुलं बहरायला लागले म्हणजे पळस फुलायला लागतो. पळस फुलायला लागला म्हणजे माणसाच्या मनातलं चैतन्य जागृत होते आणि त्या चैतन्याला उधाण येते आणि त्या संपूर्ण परिसर हा जणू काही सूर्यास्त झाल्यानंतर गुलाल उधळल्यासारखा तो परिसर दिसतो आणि त्याची लाली जणू काही आकाशात पसरलेली आहे असा भास संध्याकाळच्या वेळेस होत असतो. म्हणून लाली तिच्या गालाची अभयात पसरली, मस्ती चंद्र सूर्याची रूप पाहून जिरली, असं म्हणता येईल की या जीवनामध्ये पळसाचं जे चैतन्य वर्णन जे केलेलं आहे वेदामध्ये, वेदापासून तर उपनिषदापासून तर लोकगीतांमध्ये पळस हा माणसाच्या जीवनामध्ये आपण जर घेतलं तर जीवनाचं सत्यसुद्धा सांगितलेलं आहे की माणसाचं जीवनाचा खरा अर्थ जो असेल, कुठे गेले तरी माणसाला पळसाला पानं तीनच आहेत, असा जीवनाचा खरा अर्थ आहे की जग हा जगाच्या पाठीवरती कुठे दिलं गेलं तरी सुख दुःख जन्म मृत्यू हे सगळं नातं सांगणार हा पळस. या पळसाना हा परिसर बुलढाणाचा पळस बहरलेला आहे आणि याचा मनसोक्त आनंद इथले सर्व रसिक मायबाप घेत आहेत. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.